महाविकास आघाडीच्या मागे उभी राहणार आहे. आणि श्री श्यामकुमार बबलू बर्वे यांना रामटेक लोकसभेत प्रहारचा पूर्ण पाठिंबा आम्ही घोषित करत आहे. त्याचे तीन कारण आहे. एक त्यातील पहिलं प्रमुख कारण असं आहे की रश्मिताई बर्वे ह्या ज्या उमेदवार होत्या त्यांची जात वैधता प्रमाणपत्र हे शासनाने दबाव आणून, प्रशासनाने दबाव आणून, सत्तेचा दुरुपयोग करून त्यांच्या जात प्रमाणपत्र अवैध ठरवलं आणि एका महिलेवर अन्याय केला, अशी भावना रामटेक लोकसभा क्षेत्रातील मतदारांची झालेली आहे. दुसरा विषय असा आहे की बच्चूभाऊंचा महायुतीमध्ये कोणताही सन्मान राखला गेला नाही, त्यांना वारंवार अपमानित केलं गेलं आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीनं महायुतीमध्ये बच्चूभाऊंचा सन्मान व्हायला पाहिजे होता त्यांचा वारंवार अपमान केला गेला. नवनीत राणा ह्या उमेदवार नकोत अशी बच्चूभाऊंची भूमिका होती. ज्या राणा राणा दाम्पत्यांनी प्रहारची बदनामी केली, बच्चूभाऊंवर आरोप केले, प्रहारच्या कार्यकर्त्यांना दुखवलं, त्यांना अमरावतीत उमेदवारी देण्यात आली. हे प्रहारच्या कार्यकर्त्यांना पटलेलं नाही की आजही रामटेक लोकसभा क्षेत्रातील अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न आहे. अजूनही अनेक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही. अनेक शेतकऱ्यांना अतिवृष्टीमध्ये जे नुकसान झालं त्याची भरपाई मिळाली नाही. अनेक शेतकऱ्यांच्या धान मातीमोल किमतीत विकला लागला, अनेक शेतकऱ्यांचा कापूस मातीमोल किमतीत विकला विकला गेला. त्यामुळं प्रहार ही शेतकऱ्यांना घेऊन चालणारी संघटना आहे, दिव्यांगांना घेऊन चालणारी संघटना आहे आणि नेमकी सरकारकडून ते काहीच मदत झाली नाही. म्हणून आम्ही परिवर्तन व्हावं यासाठी महाविकास आघाडीच्या बाजूने जाण्याचा निर्णय घेतला आहे.
महत्वाचा मुद्दा म्हणजे अ, जो बच्चू भाऊचा प्रश्न होता की अ, दिव्यांगांचं मंत्रालय, ते त्यांची मागणी पूर्ण केलेली अ, आहे अ, शिंदे सरकारमध्ये. अ, हे एवढी महत्वाची मागणी पूर्ण केली असतानाही बच्चू कडू का मग महायुतीच्या विरोधात जात आहे?
शिंदे सरकारने जी दिव्यांग मंत्रालयाची मागणी आमची प्रहारची पूर्ण केली, ती प्रहार मागच्या वीस वर्षापासून लढा देत होती, त्याबद्दल आम्ही त्यांचे आयुष्यभर ऋणी आहोत, आयुष्यभर त्यांचे आभारी आहोत. मात्र एक मागणी पूर्ण झाली म्हणून प्रहार आपला स्वाभिमान गहाण ठेवणार नाही.
पण तुम्ही रामटेकसाठी समर्थन घोषित करत आहात, नागपूरसाठी का तुम्ही समर्थनाची?
रामटेक लोकसभा नागपूर शहराचा पण कार्यकर्त्यांची बैठक होऊन निर्णय घेणार आहोत लवकरच.
यही बयान हिंदी में दीजिए.
आज हमने प्रहार संगठन नागपुर जिले की तरफ से रामटेक लोकसभा का जो चुनाव होने जा रहा है, वो चुनाव में प्रहार संगठन पूरे ताकत से महाविकास आघाड़ी के उम्मीदवार बबलू उर्फ श्यामलाल बर्वे इनके पीछे समर्थन हमने घोषित कर रहे हैं. और ये समर्थन घोषित करने की वजह है कि जिस तरीके से रश्मिताई बर्वे इनके उम्मीदवारी अर्ज पे सत्ता का दुरुपयोग करके उनको बात किया गया, चुनाव से बात किया गया, ये बात रामटेक लोकसभा के जनता को पटी नहीं है. उनमें प्रचंड रोष इस खिलाफ में है और हम सब जानते हैं कि ये सब करने के पीछे कौन है, सत्ता का कैसा दुरुपयोग किया गया, कैसा प्रशासन का दुरुपयोग किया गया, ये बात के ऊपर पब्लिक मतदाता चिड़े हुए हैं. दूसरा विषय है कि बच्चू भाऊ ने महायुति में कोई भी शर्त न रखते हुए पाठिंबा दिया था, लेकिन जिस तरीके से महायुति के नेता लोग बच्चू भाऊ का बारंबार अपमान करते हैं, जो जो राणा दंपत्य नवनीत राणा और रवि राणा, जिन्होंने बच्चू भाऊ को भला बुरा कहा, जिन्होंने प्रहार को भला बुरा कहा, वही नवनीत राणा को फिर से उम्मीदवारी भाजपा ने देके प्रहार के जख्मों पे नमक छिड़का है और इस, इसका बदला लेने के लिए प्रहार पूरी तरह ताकत से महाविकास आघाड़ी के साथ जा, जा रही है। साथ में किसानों के सवाल है, हमारे एरिया में जहां धान है, कपास है, ना धान को सरकार ने रेट दिया, ना कपास को कोई अच्छा कीमत किसानों को मिली, इसके वजह से किसान नाराज है। अतिवृष्टि हुई, बीच में जो तूफान आया उसमें अनेक किसानों को अभी तक नुकसान भरपाई मिली नहीं।
रामटेक के अलावा और और दूसरे जिलों में भी क्या महाविकास आघाड़ी को समर्थन करें?
अच्छा, मेरा एक क्वेश्चन
अभी हमने रामटेक लोकसभा के लिए निर्णय लिया है, जल्दी नागपुर शहर के लिए निर्णय लेंगे और फिर भंडारा गोंदिया के लिए निर्णय लेंगे।
अच्छा मेरा एक क्वेश्चन है, जब दो हज़ार उन्नीस में आशीष जायसवाल चुनाव लड़ रहे थे, उस टाइम में प्रहार ने उनको सपोर्ट किया, वो चुन कर आए।
जी नहीं, दो हज़ार आपकी जानकारी अधूरी है। दो हज़ार उन्नीस में मैं प्रहार का उम्मीदवार था रामटेक विधानसभा से और प्रहार को वहां सत्ताईस हजार वोट मिले,
उन्नीस
कितने?
सत्ताईस हजार वोटिंग मिला था। मैं रमेश कारामोरे ही उम्मीदवार थे प्रहार से।
विधानसभा.
मैं रमेश कारामोरे रामटेक नगर पालिका का माजी उपाध्यक्ष, माजी विरोधी पक्ष नेता और अभी प्रहार का नागपुर जिला प्रमुख और भंडारा गोंदिया जिला प्रमुख संपर्क प्रमुख।
कारामोरे साहेब, अ, रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये आपले किती कार्यकर्ते असतील असे, म्हणजे कॅडर कार्यकर्ते,
रामटेक मतदारसंघामध्ये आमच्या तेराही तालुक्यात तालुका प्रमुख आहे, आमचे प्रत्येक विधानसभेला एक जिल्हा प्रमुख आहे. त्याचप्रमाणे आमच्या दिव्यांग बांधवांची जी दिव्यांग संघटना प्रहारची आहे त्याची सुद्धा बांधणी आहे, आमची महिला आघाडी सुद्धा एक सगळ्यांची बांधणी आहे.
म्हणजे एकूण असे किती कार्यकर्ते असतील?
आज नागपूर रामटेक लोकसभा क्षेत्रामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये किमान पाचशे कार्यकर्त्यांची प्रहारची फौज आहे.
ठीक आहे, ठीक आहे कारामोरे साहेब.
धन्यवाद.